सो मॅडम खूप पण त्यांना हे आवडलं आणि हे ब्लाऊज व्यवस्थित झालं. मला कुठं खोलायचं वगैरे काम पडलं नाही, काहीच झालं नाही. हे मला खूप भारी वाटत आहे कारण यांच्या दोघींच्या साड्या वाचल्या. यांनी खूप उदार मनाने म्हटलं होतं की हे घेऊन जा आणि तुम्ही शिवा, <laughs> बिघडला तर काहीच प्रॉब्लेम नाही.
<laughs> नाही, कारण आम्हाला माहिती आहे त्या डान्सर आहेत. एकदम छान डान्स पण करतात. आता केकची पण व्हिडिओ बघितली, केक पण छान करतात. आता केक बनवायचा आम्हाला.
बघा बघा, बसल्या बसल्या मला ऑर्डर भेटली केकची, असं काहीतरी पाहिजे.
<laughs> नाही नाही, बरोबर. सगळ्या सर्व गुण संपन्न आहेत आमच्या मॅडम. <laughs> हो.
<laughs> आणि मेन म्हणजे यांनी हो आणि यांच्याकडे माझे एकशे अठरा रुपये होतात, कारण यांचं जे ब्लाऊजचं जे सामान आहे ना, सो मी यांच्या पैशाने घेतलं, माझ्या नाही.
बर्थडे बर्थडेला सांगा. चालेल.
कारण welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो मी खूप हॅपी आहे. तुम्ही तर माझा ब्लॉग बघितला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा आणि तुम्हाला माहिती आहे की मी बी सध्या ब्लाऊज शिवत आहे आणि प्रत्येक ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो एकाच घरामधल्या दोन लेडीजचे मी ब्लाऊज शिवले आणि त्यांनी खूप मोठ्या उदार मनाने त्यांच्या नव्या साड्यांचे ब्लाऊज मला शिवायला दिले होते. हे बघा. सो दोघी मायलेकी आहेत आणि आमच्या सोसायटीमध्येच त्या राहतात. सो आमच्या सोसायटीमध्येच सोसायटीमधल्या सदस्य आहेत त्या. तर एक ब्लाऊज मी त्यांना ट्राय करायला दिलं होतं, ते खूप छान त्यांना बसलं. सो आता हे दुसरं ब्लाऊज आहे, मी त्यांना द्यायला जात आहे. तो आपण मी ए विंगमध्ये राहते आणि ते बी विंगमध्ये राहतात. सो आता मी त्यांना ब्लाऊज द्यायला जात आहे त्यांच्या मुलीचं. सो दोघ्या मायलेकी आहेत त्या आणि त्यांना thank you म्हणायचं आहे की त्यांनी त्यांच्या नवीन साड्यावरचं ब्लाऊज मला दिलं खूप मोठ्या मनाने की घ्या तुम्ही शिवा, म्हणजे एक्सपेरिमेंट करा. नक्कीच आतापर्यंत मी तीन चार लेडीजचे ब्लाऊज शिवले आणि खरंच त्यांना छान झाले, पण आपण त्यांचं फीडबॅक आतापर्यंत घेतलं नाही. सो ते फीडबॅक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की खरंच मी ब्लाऊज चांगले शिवले की नाही, कारण माझे तर छान झाले, बट दुसऱ्यांच्या ब्लाऊजाचं काय काय कांड झाला, मी काय पराक्रम केला हे तर तुम्हाला माहिती असायला हवं की नाही. सो चला मग जाऊया आपण बी विंगमध्ये. ओके, सो चला जाऊया आपण बी विंगमध्ये. हनी आणि लाडू गेलेले आहेत बाहेर, ग्राउंडमध्ये खेळत आहेत ते. सो चला आपण जाऊया बाहेर. बघा कसे मुलं बसलेले आहेत. ही आमची सोसायटी बघा, मुलं कसे खेळत आहेत. हा बघा लाडू, लाडू <laughs> हे बघा मुलं. हाय वर्षा, हाय हाय हाय. <laughs> सो चला आपण जाऊया विंग मध्ये. ये चला. ओके, मी आता डोरबेल वाजवते.
या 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 <laughs> मावशी झाडू मारत आहे. या या या, पावडे आले पावडे आले. हाय.
हाय.
ही बघा, कस्टमर नाही म्हणणार पण हिने खूप मोठ्या उदार मनाने मला साडीवरचा ब्लाऊज दिलं होतं. <laughs> सो या मॅडम आहे. ओके, सो हे आहेत, मी यांच्याकडे आली आहे आणि यांचा फीडबॅक घेणार आहे की हे ब्लाऊज मी खरंच कांड केला का त्यांच्या साडीचा, <laughs> की ब्लाऊज चांगले शिवले की नाही मला माहिती नाही. सो आपण त्यांचा फीडबॅक घेऊया आणि तुम्हाला त्या साड्याही दाखवते. आणि हो, त्या साड्या स्वस्त नाही आहेत. शंभर रुपयाची साडी असू दे किंवा हजार रुपयाची, त्याच्यावर ब्लाऊज खराब झाला तर ती साडी आपण टाकून देतो. बट यांनी खूप मोठ्या उदार मनाने म्हटलं की मॅडम हे ब्लाऊज घ्या आणि तुम्ही शिवा, खराब झालं तर काही प्रॉब्लेम नाही. <laughs> सो आता मी त्यांचा फीडबॅक घेते. ओके, हे बघा, मी त्यांना आता ब्लाऊज दिले आहेत. मॅडम कसं वाटलं तुम्हाला ब्लाऊज? <laughs> मॅडम पडताय इकडे तिकडे.
नाही, तुम्ही छान शिवले ब्लाऊज, मला खूप आवडलं.
<laughs> ओके, हे सांगा
मी त्या दिवशी बघितली डिझाईन पाठची एकदम छान होती आणि मला आवडलं एकदम भारी. मी घातल्यावर पण, मी कधी घालत नाही पण मला तुमची डिझाईन बघून घालावं असं वाटलं.
बघा बघा खूप बरं वाटत आहे मला आणि मी तुम्हाला साडी दाखवणार आहे.
तुला लागतंय, तुला लागतंय.
पण मला दुःख या गोष्टीचं झालं की या दीदीने मला सांगितलं होतं की मला यू शेपचा गळा पाहिजे, तिने तसं दिला होता आणि माझा फर्स्ट टाईम होता आणि मी बॅक साईडला थोडं माझ्या मनाने करण्याचा प्रयत्न केला, पण ते ब्लाऊज अजून तिने ट्राय केलं नाही. ती जेव्हा ट्राय करणार तिला आवडलं की नाही मला माहिती नाही, पण आता जस्ट आपण विचारूया, तिच्या हातामध्ये ब्लाऊज आहे, कसं वाटलं?
छान आहे.
छान केलाय गळा.
ॲक्च्युली
मस्त आहे. ही डिझाईन एकदम थोडी इनोव्हेटिव्ह केली आहे तुम्ही.
खूप साधी, तुझ्या माइंडमध्ये घेऊन, कारण मी जास्त भरदस्त केलं असतं तर तुला ते शाळेमध्ये घालावं लागतं पार्टी म्हणजे याला, म्हणून मी सिम्पल लुक घेतला त्या ब्लाऊजचा, कारण तू काय फंक्शन असलं तेव्हाच ते ब्लाऊज घालणार ना, नाहीतर व्हरायटी तर खूप आहेत ड्रेसिंगच्या डिझाईनच्या, त्याच्यासाठीच मी एकदम सिम्पल, कारण ऑलरेडी ती काठापदराची आहे आणि लाईट कलर आहे, त्याला जर मी अजून काही केलं
हा, छान आहे, मस्त आहे. हो. आणि डिसेंट साडी आहे ना, मग ते असं हा.
घालून बघ ना.
असतं तर.
हम्म, हे बघ, हे मम्मीच आहे.
हे बघा.
छान आहे.
दोन शिवले.
हे बघ, इथे पण त्यांनी डिझाईन केली. हो.
ओके, ह्या मावशी आहेत, ह्या बघत आहेत ते ब्लाऊज.
छान. तिला छोटे छोटं झालं का पाय?
त्या आईला छोटंच वाटतं.
तिच्या मापाने आहे ना ते, तिच्या मापाचं आहे.
ते हाईट
त्यांनी पहिल्यांदा इतकं छान शिवून दिलंय त्याचं मोठं आहे.
सी बघा, त्या मला कॉम्प्लिमेंट देत आहेत.
मम्मीने मम्मी
खरंच आम्हाला पहिल्यांदा पण एवढं येणार नाही, त्यामुळे तुम्ही खूप छान केलं.
हे शिकतायत का तुम्ही?
हो हो हो, हां हां, ब्लाऊज शिवत आहे ना.
क्लास करताय?
त्यांनी डिझायनरचा क्लास केला.
हो.
आणि मी आता केकची व्हिडिओ बघत होती, तेवढ्यात बहिणीचा फोन आलेला, तर राहून गेली. केक पण छान शिव करताय तुम्ही.
सी बघा, मला खूप छान छान कॉम्प्लिमेंट भेटत आहे, मला खूप भारी वाटत आहे.
नाही, मी आज केकचं तुमचं बघितलं स्टेटसला, मग मी ती लिंकवर क्लिक केलं तर तुमचं म्हटलं अरे बापरे, cake पण करताय काय.
Thank you so much. बघा किती मस्त वाटेल आपल्याला कोणी अशा छान छान कॉम्प्लिमेंट देते तेव्हा.
नाही नाही, खरंच छान आहे.
सो आम्ही भेटतो, पण मॅडम वर्किंग वुमन्स आहेत, त्या बाहेर जॉब करायला जातात.
नाही, केक छान होता.
सो आमच्या भेटी होत नाही, संडेला मोठ्या मुश्किलने होतात.
नाही, नाही होत.
सो मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली कालपासून, मॅडमनी फोन केला होता.
तेच.
सो आता मी त्यांच्या इथं आली आहे आणि त्यांची मुलगी पण बाहेर जॉब करायला जाते, सो त्याच्यामुळे आमचं भेटणं होत नाही.
तू घालून बघ ना का? तुझं घालून तिकडे जा.
खूप दिवसानंतर आम्ही भेटत आहोत.
चला बस
आता ही जेव्हा ही ती ट्राय करणार तेव्हा मला संतुष्ट वाटणार.
घालून.
फिंगर क्रॉस बघू.
आणि मग आता
प्रॅक्टिस.
बसा.
बसा तुम्ही.
सो बघा ट्राय करून आली आहे, तर हे असं छान दिसत आहे. मी खूप हॅपी आहे, तिने ब्लाऊज ट्राय केलं. सो कसं वाटत आहे तुला, कुठं बिघडलं का हे?
नाही, एकदम मस्त फिटिंग आहे. पूर्ण फिटिंग जशी सांगितलेली ना मेजरमेंट, तशी तशी ॲक्युरेट आहे.
चांगलं
ओके, सो खरंच मला खूप बरं वाटत आहे. ओके मॅडम, कसं वाटलं तुम्हाला बघून?
नाही, खूप छान, मस्त. मी अशी डिझाईन तर आम्ही कधी बघितली पण नाही आणि ती तुम्ही केली, त्याच्यामुळे मला खूप छान
गळा चांगला.
ओके, सो
वाटलं.
साड्या लागताय.
खूप लुक सिम्पल होता त्या ब्लाऊजचा, खूप साधा आहे. पण मी त्यांच्या साड्याही दाखवते. प्लीज मॅडम साडी दाखवायला या ना.
हो हो चालेल.
<laughs> ओके थांब, एक फोटो घेऊ. ओके, तू सफिशियंट आहे का?
हो, एकदम मस्त.
आहे ना, छान आलं.
मला आता फिक्स आहे तुम्ही डिझाईन करायला.
<laughs>
माझे गळे, ब्लाऊज, ड्रेस.
डिझाईन छान, डिझाईन छान.
आता ड्रेस पण शिवायचा आहे तुम्हाला एक.
इकडे बघा, इकडे अजून ब्लाऊज शिवून शिवून नाकीनऊ येतात, अजून व्यवस्थित येत नाही आहे. ती मला ड्रेस शिकायचं सांगते. नक्कीच ड्रेस पण शिवणार आहे, पण आधी ब्लाऊज तिचं प फर्स्ट शिवलं आणि खूप छान शिवलं. मला खूप बरं वाटत आहे, कारण तुम्हाला साड्या दाखवते मी त्या दोन्ही पण. ओके, थोडं मागे. सो हे बघा, हे आहे साडी, हे तिची आहे दीदीची. आणि कुठे गेले ते ब्लाऊज?
ठीक आहे.
ते ते ब्लाऊज आहे. ओके, आणि हे बघा, हे याच्यावरचं हे ब्लाऊज जर हे बिघडलं असतं तर ही साडी टाकून गेल्या असती, म्हणजे टाकल्या गेली असती. आणि तिने खरंच जेव्हा मी त्यांच्याजवळ ब्लाऊज मागायला आले तेव्हा तिने मला खूप छान असं शब्द तिच्या तोंडून निघाले की माझा तुमच्यावरती विश्वास आहे, फुल कॉन्फिडन्स आहे. <laughs> तेव्हा मी हसले होते की खरंच एक नवीन शिकणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही नवीन जुना कपडा दिला तरी घाबरता. आणि या दोघ्या मायलेकीने मला नवीन साड्यांवरचे ब्लाऊज दिले.
नाही नाही, बरोबर आहे.
बघा, ही पण साडी नवीनच आहे. सो हे जर ब्लाऊज बिघडलं असतं तर ही साडी टाकून गेली असती, पण हे पण ब्लाऊज छान आलं. याचा मी ब्लॉग शूट केला नाही. सो या साडीवरच्या ब्लाऊजचा ब्लॉग तुम्ही बघितलाच आहे, बट या साडीवर हे ब्लाऊज जेव्हा मी स्टिच केलं तेव्हा मी याचा ब्लॉग शूट केला नाही, कारण माझ्याकडे एवढा वेळही नव्हता आणि मॅडमला ब्लाऊज द्यायचा होतो. बट हे ब्लाऊजही खूप छान आलं. मॅडम तुम्ही ट्राय केलं, सो तुम्हाला कुठं काही बिघडल्यासारखं वाटलं का?
हो. नाही नाही, अजिबात नाही.
आणि त्याची पण डिझाईन ती फ्लावरची छान आहे.
तिची छानच आहे, मला खूप आवडली.
हा.
आणि मेन म्हणजे यांना डिझाईन वगैरे आवडत नाही, ह्या खूप सिम्पल अशा साड्या घालतात, ब्लाऊज वेअर करतात.
हम्म.
सो ही डिझाईन मी माझ्या मनाने टाकली. चावी पप्पा आले.
नाही, मला नाही.
ओके, सो मॅडम खूप पण त्यांना हे आवडलं आणि हे ब्लाऊज व्यवस्थित झालं. मला कुठं खोलायचं वगैरे काम पडलं नाही, काहीच झालं नाही. हे मला खूप भारी वाटत आहे, कारण यांच्या दोघींच्या साड्या वाचल्या. यांनी खूप उदार मनाने म्हटलं होतं की हे घेऊन जा आणि तुम्ही शिवा, <laughs> बिघडला तर काहीच प्रॉब्लेम नाही.
<laughs> नाही, कारण आम्हाला माहिती आहे त्या डान्सर आहेत, एकदम छान डान्स पण करतात.
<laughs>
आता केकची पण व्हिडिओ बघितली, केक पण छान करतात. आता केक बनवायचा आम्हाला.
बघा बघा, बसल्या बसल्या मला ऑर्डर भेटली केकची.
<laughs>
असं काहीतरी पाहिजे.
नाही नाही, बरोबर. सगळ्या सर्व गुण संपन्न आहेत आमच्या मॅडम. <laughs>
<laughs> आणि मेन म्हणजे
बड्डे कोणाचा आहे?
हो.
बड्डे बड्डेला सांगा.
यांनी हो, आणि यांच्याकडे माझे एकशे अठरा रुपये होतात, कारण यांचं जे ब्लाऊजचं जे सामान आहे ना, सो मी यांच्या पैशाने घेतलं, माझ्या नाही, कारण याला लेस आणि धागे
चालेल. तुम्ही जे सांगाल नाही सांगाल, माझी लेक तर बोलली मम्मी त्यांना काहीतरी आरवमधून घेऊन दे.
<laughs> नाही नाही यांना लेस आणि जे काही धागे लागले ना, सो ते अठरा रुपयात झालं. याला अस्तर, दोघांना लेकीच्या ब्लाऊजला अस्तर, याला धागा, काय मनी वगैरे जे काय आणलं ते टोटल अठरा एकशे अठरा रुपयाचं झालं. सो मी तेव्हा त्यांना फोन करून सांगितलं होतं, पण मी त्यांना म्हटलं होतं, मॅडम म्हणत होत्या की तुम्ही घ्या, पण मी त्यांना म्हटलं होतं की नाही, ब्लाऊज आणलं त्यांनी, तुम्ही मला ते पे करा.
<laughs> जरूर, मी एकशे अठरा का मी खूप खुश आहे.
<laughs>
<laughs>
मी खुश याच्यासाठी आहे की यांचे ब्लाऊज बिघडले नाही, कारण खरंच ब्लाऊज स्टिच करायला खूप मेहनत लागते.
नाही, बरोबर आहे.
आणि मी समथिंग पाच महिने होत आले, कारण शिकून दोन महिन्यामध्ये मी स्टार्ट केलं ब्लाऊज शिवायला आणि डायरेक्टली आता नवीन साड्यांवरचे ब्लाऊज मी फाडत आहे, स्टिच करत आहे. सो मनामध्ये धाकधुकी होती सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या दीदीच्या ब्लाऊजची, पण तिला ते बसलं, तिला ते आवडलं आणि <laughs> मी खूप टेन्शनमध्ये होती, बट हे सगळं व्यवस्थित झालं.
हो, आणि ती साडी एवढी आवडली आहे ना, त्याचं ब्लाऊज मेन होतं. <laughs>
साड्या पण खूप छान त्यांच्या त्या वेअर करतील, चांगली गोष्ट आहे आणि मी खूप हॅपी आहे की यांच्या साड्या यांच्या साड्या फेकण्यात आल्या नाही आणि मला परत एका साडीची ऑर्डर येणार आहे.
आम्ही पण खूप हॅपी आहोत. <laughs>
बघा, एका
हम्म.
हो.
ब्लाऊजची <laughs> माझ्या हातामध्येच आहे.
<laughs>
मावशीच्या ब्लाऊजचं, हे मावशीचं साडी आहे. सो याचाही ब्लॉग मी लवकर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा किती प्रिटी साडी आहे. सो याचाही मला ब्लाऊज आता भेटणार आहे शिवायला. मी खूप हॅपी आहे. आणि असेच मी आमच्या सोसायटीमधील जेवढेही आमच्या बैठकीमधल्या लेडीज आहे, मी प्रत्येकीला आता ब्लाऊज शिवायला मागणार आहे स्वतःहून की प्लीज तुमचे ब्लाऊज द्या मला शिवायला. सो आपण प्रत्येक ब्लॉग हा बघणारच आहोत, मी तुमच्यासोबत प्रत्येक ब्लॉग शेअर करणार आहे. पण माझ्या मेहनतीचं चीज झालं आणि या दोघ्या माझ्या लेकींना ते ब्लाऊज आवडलं, हे माझ्यासाठी खूप आहे. सो हा, कारण आतापर्यंत मी जेवढे ब्लाऊज शिवले, प्रॅक्टिस केली, स्टिच केले, तसं आतापर्यंत मी एकही रिव्ह्यू एकही तुम्हाला दाखवलेलं नाही स्वतः वेअर करून किंवा असं हे करून. फक्त सांगितलं की हा व्यवस्थित झाले, व्यवस्थित झाले, बट मी स्वतः हे फीडबॅक देत आहे. कारण खराब आलं तर खरंच खराब सांगायला पाहिजे, निदान मी ते व्यवस्थित करू शकते. पण बघा असं कुठंच काय आलं नाही.
खराब नाहीच आहे तर सांगणार काय? <laughs>
खूप छान ब्लाऊज स्टिच केलं, म्हणजे मी सक्सेस झाली, माझ्या टीचरला बेनिफिट भेटत आहे. Thanks to my guru, thanks to my daughter. तिने मला खूप छान प्रकारे शिकवणं लावलं, सो तिच्यामुळे मी हे करू शकले. So thank you so much teacher, तुमच्यामुळे मी हे काय म्हणतात त्याला, साध्य केलं, ध्येय केलं. हे मी जे शिवत आहे ते. आणि अजून पुढे भरपूर असेच ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझ्या डेली रुटीनचे, डेली लाईफचे, केकचे, ब्लाऊजचे, आणि ज्यांना मी ब्लाऊज देणार त्यांचे फीडबॅक पण घेणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर चला या इकडे दीदीसोबत आपण बोलूया. ये ग. सो हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन ज्याचे व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत नक्की येणार. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
Bye bye.